रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. खानदेशातील वारकरी संप्रदायाचे थोर संत श्री सद्गुरू आप्पा महाराज यांना शके 1794मध्ये आदिशक्ती मुक्ताबाईंनी दृष्टांत दिला. त्या आज्ञेनुसार पंढरपूरची आषाढीची वारी सुरू केली. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पंढरपूरच्या चार वाऱ्या असतात, आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी. आषाढीनंतर परत कार्तिकीला आपल्या इकडच्या वारकरी मंडळींना पंढरपूरला जाणे शक्य नाही, 2 महिन्याचा प्रवास परत. त्या हेतूने हिंदू धर्मातील समस्त 18 पगड जाती जमातींना एकत्र करून कार्तिकी प्रबोधिनी एकादशीच्या निमित्ताने श्रीराम रथ आणि महोत्सवाला प्रारंभ केला. कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून ते पौर्णिमेपर्यंत 15 दिवसांचा हा उत्सव जळगावकरांची ही दिवाळी असते. प्रभू श्रीराम ज्यावेळेस अयोध्येला आले त्यावेळेस आपण 5 दिवसांची दिवाळी सुरू केली, पण जळगावकरांची ही दिवाळी 15 दिवसांची असते. आणि विविध प्राणी, विविध देवता यांचा आदर्श, यांचं संरक्षण असा हेतू सुरू करून आप्पा महाराजांनी या मोठ्या याच्याने उत्सव सुरू केला. मग कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून घोडा, हत्ती, वाघ, सिंह, सरस्वती, शेषनाग, चंद्र, सूर्य, गरुड, मारुती आणि कार्तिक शुद्ध एकादशी श्रीराम रथयात्रा अशी भव्य प्रमाणात निघत असते. याच्यासाठी लहान लहान मोठे, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, व्यापारी, कष्टकरी, समस्त समाजातले रामभक्त नवे नवे तर महाराष्ट्रातल्या विविध भागातून, काही इतर प्रांतातून सुद्धा भाविक इथं येताना दिसतात. साधारणतः 3-4 लाखाच्या वर ही श्रीराम रथयात्रा साजरी होते. संपूर्ण भारतात कार्तिक प्रबोधिनी एकादशी या दिवशी निघणारी श्रीरामांची ही एकमेव श्रीराम रथयात्रा आहे. प्रभू श्रीरामांचा रामजन्म दुपारी 12 वाजता म्हणजे माध्यान्हकाळी झालेला, त्यावेळी रथाचं प्रस्थान होतं. आणि कृष्ण जन्माचा जन्म, भगवान गोपाल कृष्णाचा जन्म हा रात्री 12 वाजता झालेला. त्या रात्री 12 वाजता हा रथ आपल्या घरी परत येत असतो. 12 तासांचा प्रवास करत जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर जळगाव शहरातून फिरत असतो. वाहनाचे पान सुपारीसुद्धा विविध ठिकाणी विविध भागामध्ये 7 ते 8 किलोमीटर प्रवास करत असते. आणि विशेष म्हणजे पण ज्या ह्या 15 दिवसांच्या वाहनोत्सवात जो पण त्या वाहनासोबत पायी चालतो त्याला पंढरीच्या वारीचंच पुण्य आहे की संतांनी असं म्हटलं की राम वाटत आली यत्न पाऊला पाऊली. आप्पा महाराजांचे शिष्या बहिणाबाई चौधरी यांनी असं म्हटलं की दर साला 10 दिवसा येतो उत्सवाले भर, वाहनावरे बशी सनी येती 10 अवतार. असा हा रथोत्सव सुरू केलेला आप्पा महाराज. आप्पा महाराज गेले असं कसं म्हणू तरी ते आप्पा महाराज बहिणाबाई चौधरींनी असं म्हटले की ज्यांनी केली कार्तिकीले ज्यांनी केली कार्तिकले जयगावची पंढरी, आप्पा महाराज गेले गेले कसं म्हणू तरी. म्हणून आप्पा महाराज सुद्धा आता अजून आहे. अशा अनेक साधकांना, अनेक विभूतींना त्यांची अनुभूती येत असतात आणि प्रतिवर्षी लाखोच्या संख्येने रामभक्त या रथोत्सवात सहभागी होत असतात.
उत्सव आहे कार्तिक एकादशी निमित्त आणि तब्बल 153 वर्षांपासूनची ही सर्व जातीची लोक एकवटलेली असतात, माहेरवाशीन परत येतात. आपण कसं?
प्रभू श्रीरामचंद्र की जय. मला थोडं इतिहासाकडे घेऊन जायला तुम्हाला आवडेल की 12व्या शतकाच्या आधी जवळजवळ 200 वर्ष प्रामुख्याने शैव आणि वैष्णव अशा स्वरूपाचे खूप मोठे वाद हिंदू समाजामध्ये उभे राहिले. परस्परांच्या विरुद्ध लढण्यापर्यंत यांची मजल गेली. एका अर्थाने द्वैत आणि अद्वैत तत्त्वज्ञानांपासून हा हिंदू समाज लांब जाऊन शैव आणि वैष्णव म्हणून भांडायला लागला. त्यावेळेलाच एक वेगळ्या प्रकारच्या विचारपीठाची गरज आहे असं संतांना वाटलं आणि त्यातून ज्ञानेश्वर माऊलींनी पहिल्यांदा ज्या पद्धतीने पांडुरंगाची एक महाराष्ट्रासाठी एकमेव दैवत म्हणून स्थापना केली, द्वैत आणि अद्वैत, शैव आणि वैष्णव या सगळ्यांचं दैवत म्हणून याच्याकडे बघणं, त्या ठिकाणी वारीला जाणं, वारीला जाताना सात्विकता, सुचिता ही पाळणं, त्यातून वर्षभरासाठी हरिपाठ करून समाजाला व्यसनापासून लांब नेणं, अशा पद्धतीने 700 वर्ष लाखो लोक वारीला जाऊन, पंढरीला जाऊन शैव आणि वैष्णव असा मतभेद विसरले. या आत्ताच्या पिढीला तर शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये प्रचंड मतभेद होते हे माहिती देखील नाही. वारी हा महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा आत्मा बनला. गणपतीचा उत्सव हा महाराष्ट्रा नव्हे तर देशाचा बनला. थोडक्यात निद्रिस्त हिंदू समाजाला वेगवेगळ्या पद्धतीने संतांनी जागृत केलं. त्याचं पहिलं प्रतीक आपल्या गावात 153 वर्षापूर्वी संत आप्पा महाराजांनी सुरू केलं. आज हा जो रथोत्सव आहे, तर रथ, पालखी आणि प्रभू रामाचा उत्सव कार्तिक एकादशीला सुरू करण्याचं प्रामुख्याने कारण असं म्हणजे 4 महिने विष्णू निद्रिस्त असतात आणि 4 महिन्यानंतर आज कार्तिक एकादशीला त्यांचं उत्थान होतं आणि नंतर पुढे समाजाचे, देशाचे सर्व व्यवहार सुरळीत पार पडतात अशी मान्यता असल्यामुळे हा रथ कार्तिक एकादशीला निघतो आणि निद्रिस्त समाजाला देखील जागृत करण्याचं काम करतो असा मूळ याचा भाव आहे. यात 12 बलुतेदारांना काम वाटून दिलेलं आहे आणि सर्व समाजाचा हा लोकोत्सव हिंदू धर्माला जोडून ठेवतो. हिंदू धर्म मुळातच सहिष्णू असल्यामुळे त्यावेळेला मुस्लिम समाजाच्या लोकांनाही आपलंसं करून घेण्यासाठी या ठिकाणी एका पिरावरती चादर चढवणे, फुलांची चादर चढवणे, मुस्लिमांनाही बरोबर घेऊन चालणे, असं हे अद्भुत काम मागच्या 150 वर्षापासून चालू आहे. मला असं वाटतं की संतांनी सुरू केलेली ही परंपरा या देशाची, या हिंदू समाजाची, या भारतवर्षाची अखंड चालण्यासाठी आगामी काळात आजच्या दिवशी आपण प्रेरणा घ्यावी, हा या दिवसाचा दर्शनाचा महात्म्य असं मला वाटतं. धन्यवाद.